नमस्कार, शिव उद्योग संघटना. माझं नाव आहे छाया शिगवण. आज आपण दिवाळीचा फराळ करणार आहोत करंजा. त्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवते. साहित्य आहे रवा भाजून घेतला आहे, पिठी साखर, खोबरं भाजून घेतलेलं आहे, ड्रायफ्रुट्स हे आपण फ्राय फ्राय थोडे फ्राय केलेले आहेत तेलामध्ये, वेलची घेतलेली आहे बारीक हे करून, आणि हा पीठ मळून घेतलेला आहे मैद्याचं. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. रवा जो मी भाजून घेतलेला आहे, खोबरं टाकलेलं आहे, पिठी साखर चवीनुसार, वेलचीची पूड आणि हे ड्रायफ्रुट्स जे मी भाजून घेतलेले होते. आता हे सगळे मिक्स करूया.
तुझी इथं बसलेली ठेवली.
अशा प्रकारे आपण हे जरा पोळी लाटून घेऊया सारण भरायला.
नाही, मला काय माहिती हिचा फोन ही असं करायला सांगेल. मी कपडे धुवायला घेतले सर.
सारण भरून घेऊया. व्यवस्थित पॅक करायचं म्हणजे फुटलं नाही पाहिजे. चिरून घेऊया आपण. अशा प्रकारे आपण आता ह्या सगळ्या करंजा तो तयार करणार आहोत. अशा प्रकारे आता हे सगळं आम्ही सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण त्या तळूया. आता आपण ह्या तळून घेऊया. गोल्डन कलर येईपर्यंत थोडंसं तळून घेतलं आपण. तर असा कलर येईपर्यंत आपण थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत थोडं तळून घ्यायचे आहेत. हे आपल्या करंजा तयार आहेत.
जाऊ बाहेर.
तुम्ही लवकर बुकिंग करा, ऑर्डर लिमिटेड आहे आणि दिवाळी जवळ आलेलीच आहे. तुम्ही एकदा टेस्ट करा, खरंच छान आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आवडतील. तुमच्या घरच्यांनाही सांगा. चविष्टच, चवीचा तर काही प्रश्नच नाही, चविष्ट आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.